सदलग्यात विविध कन्नड संघटनांचे बसस्थानकात धरणे आंदोलन. सदलगा येथील विविध कन्नड संघटनांनी, प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्त्यांनी, सदलगा विकासाचा ध्यास असणाऱ्यांनी आज सदलगा बसस्थानकाच्या प्रवेशद्वारावर स्थानकातील रस्ते सिमेंट कॉन्क्रीट करावेत या मागणीसाठी धरणे आंदोलन केलं. मोठे अपघात होऊन जीवितहानी टाळण्यासाठी सदलग्यातील सामाजिक कार्यकर्ते, काही संघटना, तरुण मंडळे यांनी गेल्या 3-4 वर्षापासून बसस्थानक परिसरात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करावेत या संदर्भात नगरपालिका, आमदार, खासदार, परिवहन महामंडळ यांना वारंवार निवेदन देऊनही संबंधितांकडून लवकरच काम सुरू करू अशी आजतागायत आश्वासनेच देण्यात आली आहेत. मात्र प्रत्यक्षात कोणतेही ठोस पाऊल न उचलल्यामुळे धरणे आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी बसस्थानक परिसरात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते लवकरात लवकर करण्याचे लिखित स्वरूपात देण्याची मागणी करण्यात आली. या आंदोलनादरम्यान गळतगा येथील माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र वड्डर यांनी भेट दिली. विभागीय नियंत्रक शशीधर एम यांनी देखील आंदोलनकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. CPI Vishwanath Chougale, PSI Shivakumar Biradar, ASI Sanadi आणि पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात होते. आंदोलनादरम्यान नगरसेवक बसवराज गुंडकल्ले, रवी गोसावी, उदय बदनिकाई, लक्ष्मीकांत हलपन्नावर, हेमंत शिंगे यांनीही आंदोलकांशी चर्चा केली. सदलगा नगरपालिका मुख्याधिकारी शिवानंद भोसले यांनी येणाऱ्या अनुदानात बसस्थानकातील रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यात येईल असं लेखी आश्वासन दिलं. त्यास 1.5 महिन्यात प्रत्यक्ष कार्यवाही सुरू झाली नाही तर पुन्हा आंदोलन छेडलं जाईल असंही आंदोलनकर्त्यांनी सांगितलं. या आंदोलनात संजू लठ्ठे, वैभव पाटील, अभिषेक नांद्रे, अमित हनबर, अतिक्रांत पाटील, प्रतीक गिडगल्ले, रोहन नवनाळे, संदीप भिवशे, भूषण खोत, श्रीशैल कमते, राजू वाली, शांतीनाथ उगारे यांच्यासह सामान्य प्रवासी वर्ग, विद्यार्थी सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.